नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 21 नोव्हेंबर 2024ची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज तीन लाईन आवक आहे, बघू शकता तुम्ही. मी साहित्येश पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांनो शेअर करत चला. आता लाल कांदाही भरपूर प्रमाणात सुरू झाला आहे, बघताय पुढे दोन ट्रॅक्टर लाल कांद्याचेच आहे. तर चला मग सुरू करूया आजची येवला कांदा बाजार. आणि आपले काही जर प्रश्न जर असतील तर ते कमेंटमध्ये टाकत जा, मी त्याचाही रिप्लाय दररोज देत असतो. तर चला मग बघू आज काय भाव आहे.
मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाहीये. चांगल्या पद्धतीचा माल आहे, कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून खोलला तर तो खळखळ असा आवाज येतो.
हा बघू शकता, लाल कांद्यामध्येच गोल्टा माल आहे सगळा, काही गोल्टी मिक्स, कलर एकदम गडद मालाला. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? बाबुळगावचा माल आहे, 2100 रुपये हा गेला आहे. बघू शकता गोल्टा माल, पावती आहे. ही बघू शकता लाल कांद्याची चिंगळी माल सगळी गोल्टी आहे. काय भाव गेले गेले दादा ही? कुठली चिंगळी? लईचा माल आहे, बघू शकता मित्रांनो, 1600 रुपये गेलेला आहे. पावती आहे, 1695 रुपये. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, उन्हा लाल कांदा बघू शकता, गोल्टा आहे सगळा. काय भाव झाला काका?
2800, 2800.
कुठला कांदा आहे? कुसूरचा माल आहे, 2800 रुपये लाल कांदा गेलेला आहे, बघू शकता गोल्टा माल, पावती आहे. हा बघू शकता डागा माल आहे सगळा आणि उन्हाळा कांदा आहे, धुरकट कलर डागा माल आहे. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? रवंजाचा माल आहे, 2882 रुपये विकलेला आहे. बघू शकता माल खात आहे सगळी, पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे, एक साईज माल आहे सगळा, बघू शकता कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव झाला मामा?
3014.
कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा माल आहे, 3014 रुपये विकलेला आहे. बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
3775.
कुठला कांदा आहे?
ओगदीचा.
ओगदीचा माल आहे, बघू शकता मित्रांनो, 3775 रुपये सुपर क्वालिटी माल गेला. एक साईज मीडियम साईजचा कांदा आहे, कलर एकच नंबर याला, पावती आहे लाल कांदा. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये गोल्टा आहे सगळा, लाल कांदा आहे, बघू शकता गोल्टा माल आहे. काय भाव झाला काका?
3151.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेड्याचा माल आहे, 3151 रुपये गोल्टा विकला आहे, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे, एक साईज माल आहे सगळ्या मीडियम साईज आहे. काय भाव झाला काका?
3671.
कुठला कांदा आहे?
कोळगाव.
कोळगावचा माल आहे, 3671 रुपये गेला आहे, बघू शकता माल मीडियम साईज आहे, पावती आहे.
हा बघू शकता, या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेला दादा?
2750.
कुठला कांदा आहे?
नांदूर.
नांदूरचा माल आहे. 2750 हा लाल कांदा विकला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. फिकट कलर माल आहे सगळा उन्हाळा कांदा. काय भाव झाला काका?
4901.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
उन्हाळा कांदा आहे.
उन्हाळा कांदा बघू शकता मित्रांनो, निमगाव 3901 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघू शकता, लाल लाल कांद्याची गोलटी आहे, गोलटा माल आहे सगळा आणि कलर चांगला आहे, बघू शकता. काय भाव झाला दादा?
2500 रुपये.
कुठला कांदा आहे?
ममदापूर. ममदापूर.
ममदापूरचा माल आहे. 2550 रुपये गेला आहे, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. लाल कांद्याची गोलटी आहे आणि थोडीशी फिरकट कलर आहे. काय भाव जाईल दादा?
2080.
कुठली गोलटी आहे?
ओगदी.
ओगदीचा माल आहे. 2080 रुपये गेला आहे, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. आणि एक साईज सगळा फिकट कलर मध्ये माल आहे. काय भाव झाला बाबा? काय भाव झाला कांदा? काय भाव झाला?
4500.
कुठला कांदा आहे?
पारेगाव.
पारेगावचा माल आहे, बघू शकता मित्रांनो. 4591 रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, भुरकट कलर मध्ये माल आहे. मीडियम साईज माल आहे, बघू शकता. भुरकट कलर आहे. काय भाव झाला काका?
4700 रुपये.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी.
चितोंडीचा माल आहे. 47 रुपये विकलेला आहे, बघू शकता हा माल. पावती आहे.
Royal Baliraja.
हा बघू शकता, एक साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. मोठे साईज माल आहे. काय भाव झाला काका?
52.
कुठला कांदा आहे?
भिंगारा.
भिंगाऱ्याचा माल आहे. 5199 रुपये गेलेला आहे, बघू शकता हा माल. 52 रुपये. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये लाल कांदा आहे, बघू शकता. मीडियम साईज माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव झाला काका?
3800.
कुठला कांदा आहे?
अंध गवंडगाव.
गवंडगावचा माल आहे. 3800 रुपये विकलेला आहे, बघू शकता हा माल. 3799 रुपये. पावती आहे. गवंडगावचा कांदा आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. याला कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव झाला दादा?
4876.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे. 4876 रुपये विकलेला आहे, बघू शकता उन्हाळा माल. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. कलर एकच नंबर आहे मालाला आणि मोठी साईज सगळी. काय भाव झाला काका?
5700.
कुठला कांदा आहे? चिचोंडीचा माल आहे. 5700 रुपये विकलेला आहे, बघू शकता हा माल. पावती आहे. हा बघू शकता, सुपर क्वालिटी लाल कांदा आहे, बघू शकता. कलर एकच नंबर आहे आणि मीडियम साईज माल आहे सगळा. काय भाव झाला सावरगावकर?
हा बघू शकता, एक साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे, मीडियम साईज माल आहे बघू शकता आणि एक साईज सगळा. काय भाव झाला काका?
आहे 4876.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे, 4876 रुपये विकलेला आहे बघू शकता. हा उन्हाळा माल, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये गोल्टा माल आहे, लाल कांदा बघू शकता, फिकट कलर माल आहे. काय भाव झाला बाबा?
2100.
कुठला कांदा आहे? बाळापूरचा माल, 2100 रुपये हा लाल कांदा विकलेला आहे बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, सुपर क्वालिटी लाल कांदा, एक साईज आहे, कलर चांगला आहे बघू शकता. काय भाव झाला सावरगावचा?
3499.
कुठला कांदा आहे?
सवाल.
सावरगावचा माल आहे, 3400 रुपये विकलेला आहे बघू शकता हा माल, पावती आहे. फोटो तुम हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी लाल कांदा बघू शकता, मीडियम साईज माल आहे आणि कलर एकच नंबर आहे मालाला. काय भाव झाला काका?
3796.
कुठला कांदा आहे?
अनकुटे.
अनकुट्याचा माल आहे, 3796 रुपये हा माल विकलेला आहे बघू शकता, सुपर क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता, लाल कांद्यामध्येच गोल्टा माल आहे सगळा, काही गोल्टी मिक्स, कलर एकदम गडद आहे मालाला. काय भाव झाला काका?
2100 रुपये.
कुठला कांदा आहे?
बाबुळगाव.
बाबुळगावचा माल आहे, 2100 रुपये हा गेलेला आहे बघू शकता, गोल्टा माल, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे, एक साईज माल आहे सगळा बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव झाला मामा?
3014.
कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा माल आहे, 3014 रुपये विकलेला आहे बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे बघू शकता, फिकट कलर माल आहे सगळा उन्हाळा कांदा. काय भाव झाला काका?
4901.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
उन्हाळा कांदा आहे.
उन्हाळा कांदा बघू शकता मित्रांनो, निमगाव 3901 रुपये गेलेला आहे, पावती आहे.